मॅचिंग केलंय तुम्ही, ठरविता इकडे तर भांडणं करता, इकडे तर मॅचिंग. बरं बरं.
नाही, त्यांचं नाही, तुम्ही दोघांची झाले हो.
नैवेद्य कशाचा असणार?
निवेद फळ मुटका उकडून.
आणि हे सगळं पहाटे 4:30 पासून चालू आहे. नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. एवढं घाई गडबडीमध्ये आजचा ब्लॉग सुरू केलाय कारण की सकाळी ना शूट घ्यायला अजिबात वेळ मिळाला नाही. आज आपल्याला बाळाच्या सटवाया करायला जायचंय, त्यासाठी मुलं इकडे नारळ सोलतात बघा, आणि बप्पा पण येणार आहेत कारण दोन गाड्या आपल्याला घेऊन जाव्या लागणार आहेत. वहिनी पण येणार आहेत आणि चिकूच्या पण सटवाया राहिल्यात आणि बाळाच्या पण आहे ना वहिनी?
हा,
चिकूच्या का राहिल्या हो?
आपल्यात हे सुतक पडलं होतं ना, वर्षभर काहीच कर.
त्यामुळे मग चिकू आणि आता पिल्लू दोघांची एकत्र सटवाई होणार आहे. त्यासाठी नैवेद्य वगैरे सगळं तयार करून घेतलेलं आहे. पेंट लवर
हं, हं,
तेवढ्या वेळेतून वेळ <laughs> म्हणजे आवड असेल तर सवड मिळते याचं उदाहरण.
हं.
तुमची ही साडी आहे ना वहिनी, ह्याच्या लय जणींनी विचारली लिंक कुठून घेतल्या सांगा म्हणून.
हे होय, उजनीतून घेतली.
मागच्या वेळी मी घातली होती आई भाऊ आलते तेव्हा.
उजनीत घेतलेली.
आज ना पिल्लूच्या सटवाया करायच्यात. 1.25 महिन्याला आमच्याकडे सटवाया करतात आणि त्यासाठी बाळ रेडी झालेलं आहे, तयार मस्त आंघोळ पांघोळ करून.
नियम आहे ती. हो
आम्ही सगळ्यांनीच आज खूप लवकर आवरलं.
हो
ॲक्च्युली 4:30 पासनं सुरुवात केलेली आणि सटवाया वगैरे ज्या असतात ना तर त्या 1.25 महिन्याला करतात, पण बाळाच्या करायला उशीर झाला आणि त्याहून चिकूच्या करायला खूपच जास्त उशीर झाला आहे ना.
हो. हं, हं. <laughs> चिकूच्या तर केल्याच नाहीत काय. हे हे ह्या आता करू म्हणलं की कुणीच तरी सुतक सुतक सुतक.
सुतकच होतं आणि हिच्या पण 1.25 महिन्याला सुतक असल्यामुळे मग आता उरकून घ्यायचं म्हणली आई, कारण परत एकदा नाट लागला आणि आडवं आलं की तसंच होत राहतंय.
हो. हं, हं. हं, मग काय तर म्हणून करून घ्यायला.
तर मग सटवाया म्हणजे काय काय असते करायचं? तर आपल्याला कुठं जायचंय?
आपल्या आता शेतात आहे त्या वाटेवर, शेताच्या वाटालाच आहे बुदल्या खाल्ली म्हणून.
म्हणजे आमची वडिलोपार्जित जी जमीन आहे तिकडे जातोय आम्ही, जे चुलत्यांना वाटून गेले त्या एरियात, तिकडच्या शेतामध्ये.
हं, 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 हं. तिथंच वाटाला सटवाई आहे. तिथून पुढे गेलं की येडाईचं मंदिर आहे शेतातच दिराच्या.
हा, आणि येडाई आमचं दैवत कुलदेवी आहे, त्यामुळे तिथं पण जाणं आहेच.
दैवत आहे. हो.
बाळाला पायावर घालायचंच असतं 1.25 महिन्याच्या नंतर, त्यानंतरच बाहेर जाऊ शकतो आपण, आहे की नाही?
हं. नियम आहे ही पहिलं. हम्म.
तोपर्यंत बाहेर काढायचं.
सटवाया केल्याशिवाय लेकरू घर सोडून कुठं जाऊ शकत नाही.
हा, दोघांना पायावर घालायचं असतं.
बाळ बाळातील. हं. हो.
तर मग
आणि मगच पुन्हा मोकळी झाली ती कुठं बी जायला.
आणि नैवेद्य कशाचा असणार?
निवेद फळ मुटका उकडून.
आणि हे सगळं पहाटे 4:30 पासून चालू आहे. फक्त शूट घ्यायला कसं सगळे पारुशे होते आणि मग एका एकाच्या आंघोळ्या हे ते होतं आणि भरपूर जण आहेत, त्यामुळे गोंधळात ते शूट घेणं पॉसिबल झालेलं नाही.
हं. हं.
आता डिरेक्टली ब्लॉग सुरू केलाय तो जाताना, तर पुढे तुम्हाला सांगेन कसं काय.
हं. हं.
आई येणार नाहीये कारण की घरी कुणीतरी लागणार आहे, कारण चिकूच्या पण सटवाया आहेत, त्यामुळे वहिनी येणार आहेत.
हं. हो. मग सगळी लेकरं दोन चारी आणि संध्या कारण हे फीज बाळ दोन्ही स्त्री बी हे बी पायावर घालून आणायची एकदा, म्हणजे पुन्हा पुन्हा येणं होत नाही त्यांनी.
हा, त्यामुळं मग आई म्हणली तेच की घर.
मी काय इथल्या इथं कधी बी जाऊन पाया पडून येईन, पर ह्यांनी होतंय का येणं लांबून, म्हणून पायावर घालून आणायची ना निमतानं निमित्त सगळंच.
हा नाही. हा, सगळे चिल्लर पार्टी येणार आहे आणि सोबत पप्पा पण येणार आहेत, कारण दोन गाड्या काढल्यात आपण, पप्पा एका आणि भैया एका, तर त्यावरती व्यवस्थित जाता येईल या हिशोबाने.
होय. हं. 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 हो.
तर काय काय असणार आहे आज ते पाहत राहा आणि नैवेद्य वगैरे दाखवते. साडी चेंज केली आहे मी आणि तुम्हाला दाखवते काय काय घेतलंय सोबत. ते मुलांचं अजूनही मगाचपासनं तेच चालू आहे. <laughs> सोललं का नारळ? श्री तर माती खेळायला लागलाय बघा. लाव की घे फोन. तर या इथं हिरवा कपडा मध्ये इथं उदबत्ती, पाणी बॉटल आणि बाकी सगळ्या गोष्टी. त्यासोबत 2-3 ठिकाणी आपल्याला ओटी भरायची आहे, त्यामुळे हे या इथं तुम्हाला दिसत असेल बघा, नैवेद्य वगैरे पण करून घेतले. इथं फळमुटका आहे, सगळं साहित्य घेतलेलं आहे. निघू आपण. सोबत थोडं साहित्य घेतलं, वहिनी पण यायला. किती पण साहित्य घेतलं तर सोबत.
कमीच पडतं.
चला.
ना पिशवी घ्या अजून बाप्पाच्या अर्धा.
हो रे बाळा, बी नाही केवढं तळ भरलंय खरं. आम्ही पण नाही भरल्यापासून. आता आपण शेतात आलेलो आहोत, त्यामुळे मग ट्रॅक्टर वगैरे असणार आणि ट्रॅक्टर सॉन्ग म्हणलं की मग ते एव्हरग्रीन असतात आणि त्याला कॉपीराईट मात्र नक्कीच येतं, त्यामुळे मग मी इथे म्यूट करून व्हॉइस ओव्हर करते. आता बऱ्याच जणी या इथं कन्फ्यूज होऊ शकतात की पाचवी दिवशी सटवाया पुंजल्या होत्या आणि मग आत्ता कसं काय. तर प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रथा आहेत. आता आमच्या इथली प्रथा सांगते, माझ्या माहेरची. पाचवीच्या दिवशी ज्या सटवाया आपण पुंजतो तर त्या रांजणावरती पूजल्या जातात, म्हणजे घरी असतात त्या बाळंतणीच्या आणि बाळाच्या. परंतु या ज्या सटवाया आहेत या शेतामध्ये किंवा मग डोंगरावरती अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या असू शकतात. तर आमच्या इथं शेतात जायला लागतं आणि त्या पूजा झाल्यानंतर मगच बाळ बाळंतीण घराबाहेर पडू शकतात ऑफिशियली असं.
इथं ही गोटीकडची आहे सटवाई, तर इथली आता पूजा करून घेतोय आम्ही.
म्हणजे त्यांना बाहेरच्या वातावरणाची कुठेतरी सवय व्हावी याकरिता कदाचित म्हणजे ते एक पहिलं पाऊल असावं असं मला वाटतं.
पाच तर मग तिकडं पुरतं का?
तुम्हाला काय वाटतं याविषयी ते सांगा. आणि तुमच्याकडे सटवाया कशा पद्धतीने केल्या जातात, फक्त पाचवी दिवशी का परतही? कारण या ज्या सटवाया आपण करतो ना शेतातल्या किंवा गावातल्या, तर त्या केल्यानंतर सवाष्णी पण जेवू घालतात, म्हणजे 9 महिन्याच्या 9, आणि त्याविषयीचा आपण सवाष्णी जेवू घातल्यास डिटेल ब्लॉग करू.
ते असं डोकं टिकून पडावं
केलं ऑन.
हा, सगळेजण पाया पडा, हात जोड.
खाली वाकून.
हा,
भरणा.
आता ही बुदल्या खालची गोटीची सटवाई आणि त्यानंतर मग येडाई आणि मग तुळजाई अशा पद्धतीने आपण जाणार आहोत.
थोडे हे दोन
आणि
पाजळे दिवे तर.
आता ही गोटीची झाली, आता पुढे जायचं आपल्याला शेतात.
न न न.
पाया पडला.
आम्ही पडला जोडीनं पडावं जरा जोडीनं. आता कुठं?
येडेश्वरी.
येडेश्वरीला.
गोटे
येडाई.
गोट पाटला जिथले तिथं त्या नारायण चौद्याच्या
ही पाटलाची वहिनी, ही गोटी खाल्ली नव्हती, पाटलाची होती.
चलत जावं
नाही, त्यांचं शेत नाही का पुन्हा?
गोपा म्हणले,
वाड्याला चलत जावं.
आई म्हणली रोडच्या ते असं टर्न दिसला म्हणलं आता.
मधून जायचं.
चिकूची काय मिठी होती भया, ती लुना आहे ती आपल्या पुढे गेली. आजोबा का बरं तुम्ही गाडी अजून पुढे पळवणं?
मध्ये ते लई गंमत आहे. पळाली रास कर कर करते असं. जुनी गाडी असताना पुढे चालली, तिकडे नाही बाळा नो, सरळ जावा.
तर आता ना आम्ही ऍक्च्युअल गोटी खालच्या सटवाईला आलोय. मग अशी वहिनींच्या लक्षात नव्हतं, बाप्पांनी सांगितलं की ती आहे ती पाटलाची होती आणि ही आहे ती गोटी खालची. त्यानंतर आपण येडाईला जाणार अशा पद्धतीने. तर पिल्लू मस्त झोपले, कसलाच तिचं म्हणजे प्रवासामध्ये तर एक दिवशी आम्ही दवाखान्यात गेलो होतो, 2 तास झोपलेले.
येडाई आपलं मूळ कुलदैवत.
कुलदेवी आहे, त्यामुळे मग देवीचं दर्शन केल्याशिवाय घराबाहेर पडत नसत, त्यामुळे.
प्लॉट बघायचा.
आ काय म्हणलात बाप्पा?
आला आला थांबा.
कुणाच तर प्लॉट बघायचा.
त्यांचं ज्याचं येड त्याला गोड. बाप्पा म्हणले इकडं तुम्ही जाऊन या, तोपर्यंत मी एक ऊसाचा प्लॉट बघून येतो. अस्सल शेतकरी. आणि इकडे दुसरे शेतकरी ते काय म्हणत होते, ते हेडमास्तर काय काय म्हणत होते
दुपारी शिक्षक आणि मला हेडमास्तर म्हणते.
ऊसातलं, ऊसाच्या ह्याच्यातलं
बाबा म्हणलं एवढा मोठा नाही.
नाही म्हणजे त्यांना उत्पन्नाच्या ह्याच्यानं म्हणाले असतील ना. ते हे आहेत वाटतंय ते रान्नीचे, त्यांचे काय तर रिलेटिव्ह.
मेंबर
हा तर रान्नी कारखाना.
संचालक.
वडा आहे हो
मुलं गेली पण पुढं. अगोदर ना श्रीच्या आणि शौर्याच्या करायला आलेलो आम्ही, पण चिकूच्या राहिल्यात आणि आता हिच्या तर एकत्र करतोय. बरेच वर्ष झालं चिकूच्या तर दरवेळी करायचं म्हणजे काय तर काय तर आडवं येत होतं. फायनली योग जुळून आलाय.
नको पोरग खाली जायचं
श्री मामा काय म्हणतात बाळा? तिथं ओढा आहे, त्याची भीती वाटत.
आणि पालखी नसते.
मत चला.
ए देव बाप्पा आहे पुढे मागे सर.
पाणी आहे इथं.
ऐकी आणायचे का?
इथं ओढा असल्यामुळे आणि यावर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळे पाणी तितकंच, गवतही तितकंच होतं. आणि इथं आता आम्ही पूजा करतोय. आता इथं हे मुलांनी शूट घेतलं असल्यामुळे थोडंसं मध्ये हात वगैरे पण आलेला आहे, तर समजून घ्या. आणि माझ्या कानाच्या मागे जे काळं दिसतं किंवा कपाळावरती, तर घराबाहेर पडताना बाळ आणि बाळंतिणीला लावलं जातं. त्यामागचं कारण माहिती नाही, पण ते करतात. तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. आता इथं पूजा करतोय आम्ही आणि आईने ज्या पद्धतीने सांगितले अगदी तशाच पद्धतीने फॉलो करतोय. आणि दोघींनाही पहिला एक अनुभव आहे, त्यामुळे थोडंसं सोपं जातंय.
ए पाया पाया पड रे चिकू.
पाय पड जा चिक्या तू. ए सोडा रे सोडा, बस झाली कुस्ती.
तर इथं पिल्लूला देवीच्या पायावरती घातले आणि त्यानंतर आता चिकूला पण ते कुस्ती खेळतात तिथं मुलं, त्यामुळे पाया पडा.
12 वाजती कशाला आता, नुसती येडाईच राहिली.
नीट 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 वहिनी, त्याला दिव्याचं जरा हे कर.
तिथूनच जावं लागत नाही तळ्यात. थांब थांब श्लोक इकडे.
होय ग, मग 12 वाजायला कशाला लागते त्या
हा वर बघ बाळ.
रे बापा चांगली बुद्धी दे.
म्हणतोय.
काय?
हा
आंबट खातो का?
तर इथली झाली आहे अगदी अडचणीत. आम्ही इथं ओढा आहे तर इथं आहे आणि इकडं भैयाचं चिंचा काढणं चाललंय.
मला दुसरा द्या मोठा.
चला
दरी अजून ही अजून देतो
निघू आपण येडाईला जाण्यासाठी.
टाकून.
राहू दे, खाऊ दे खाऊ दे.
न ग बाबा, आंबट आले हिरवी गार आहे.
सटवाई करण्यामागचं सायंटिफिकल रिझन काय असू शकतंय?
मॅडम सांगते
<laughs> मॅडम सांगा, सर सांगतील, सर सांगा.
नाही सर सांगते.
<laughs>
उगाच फुकट मध्ये का सर सर.
सरांच्या मॅडमच असतात हो.
ते अपसुकून आलेली.
हा मॅचिंग केलंय तुम्ही, ठरविता इकडे तर भांडणं करता, इकडे तर मॅचिंग. बरं बरं,
नाही ते त्यांचं नाही आहे. तुम्ही दोघांची झाले हो.
नाही नाही जास्त ती काय मध्ये ग्रे आहे की तुमच्या ह्याच्यात सटवाय आहे तर शेताला आलाव का?
आम्ही बी आसराच्या पाया पडायला शेतात नाही येत मी.
होय. हा हा
ते आता वर्षभर आबाई वारल्यामुळे कुठं आम्हाला देवदेव करायचं होतं.
हा
चांगलं आहे. किती महिने झालं?
हा येडाईला जायचं आपल्याला आता.
थांबा थांबा थांबा.
गोटीकडचे झाले.
ए बा सोड राजू, हात चेंबल.
आले आजोबा, आले आजोबा पण.
तो का आजोबा आले तो
हात चेंबायला तुझा.
आता जाताना आपण पुढे चालायचं.
माळावून जायचं जाताना.
काय शेततळ आहे का?
आहे.
आणि हे शेततळ आहे, हे क्रिएट केलेलं आहे पुन्हा, आहे का ना? बैल बैल कसले शिंगाचे
कापूस.
इथं हे आहे का हो? रेशीम. हा असं बऱ्याच जणांनी केलं आहे का नाही बाप्पा?
होय, लय जणांनी केलं.
सगळी अरे आली पण
पळून.
लय पळावं.
पाया पडला
ती करू दे ग.
येडायचं
परसुबाळ
काय माहित नाही मला.
होय काय की.
पाय घसरायलाय.
हा
ते छोटं पिल्लू आहे ते काय गेलं माझ्या का, तिथं खण होती म्हणे कुठतरी.
हा. कुठं?
ते खण म्हणजे दगड काढत नाही घराला, ते दगडी काढत होते माणसं.
हा हा हा.
ते दगड काढता काढता त्याच्यात ते पिल्याच्या टकुऱ्यात पार लागले
झोपायची काय गरज नाही, बसायचं. देवळात बसा लागते, झोपायचं.
असं आहे होय.
आणि ते ओरडलं.
होय,
हां हां, म्हणून ती पुन्हा इथं म्हणजे येडाईचं इथं आलं असं त्यांचं म्हणणं आहे.
पूजा केली जाते. हा हा हा. ही येडेश्वरी आपल्या ह्याची आहे की नाही, इथं दिसते ना ती
हां, त्याला पार लागले.
वरी डोक्यावरती. तर हे मंदिर माझ्या चुलत्यांच्या शेतामध्ये आहे आणि जेवढ्या काही आमच्या भावकीतल्या मुली आहेत ज्या लग्न होऊन सासरी गेलेल्या आहेत, तर त्या नवरात्रातल्या पाचव्या माळे दिवशी येतात माहेरी आणि दर्शनासाठी येडाईच्या. आणि पाचव्या उपवासा दिवशी तुळजाभवानी मंदिरातून मेळा निघतो आराध्याचा, तो थांबतो शेतात येऊन येडाईच्या मंदिरात आणि दिवसभर इथं आराध्याची गाणी आणि मग कुणा मुलीला काय वाटायचं आहे आपापल्या यथाशक्ती यथा इच्छेनुसार इथे साजरं केलं जातं पाचवी माळ. आणि असं सुद्धा एरवी मुली जेव्हा माहेरी येतात तर आवर्जून शेतात जाऊन दर्शन घेऊन मगच सासरी जायचं, अशा पद्धतीने ते आहे. अगदी नवीन लग्न झालेलं असू देत किंवा लग्नाला बरेच वर्ष झालेले असू देत, हिला मुलींची खूप आवड आहे असं म्हटलं जातं आणि त्यामुळे मग सगळ्या माहेरवाशिणी दर्शन घेऊन जातात आणि नवसाला पावणारी येडाई आहे.
एक आणि श्लोकचे एक.
इथंच येडाईवर
हा, आणि दोन
हा, कर.
ती करायचं म्हणजे येडा माय बाळाला आमच्या सुखात ठेवा.
तिथे
आणि देवाला ठेवून ये.
देवाला घेऊन येते.
गार झोपले अहो, पार पडलाय ना.
हम्म.
पूजा पार पडल्यानंतर खणा नारळांनी देवीची ओटी पण भरली जाते. काही जण पातळसुद्धा चढवतात आणि काही जणांनी जो नवस बोललेला असतो तर तो आजच्या दिवशी इथं पूर्णत्वास आणला जातो. तर म्हणजे आपल्या यथाशक्ती आपण जे काही आनंदाने करायची इच्छा असेल ते करू शकतो तसं. तर तुम्ही पाहू शकता आता इथं आमची पूजा पण झाली आहे आणि ओटी भरायचं पण झालेलं आहे. देवीचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर लगेचच घरी जाऊ नये असं म्हणतात, तिथं बसायला हवं थोडा वेळ तरी. तर मग इथे शेतातले एक काकी पण होत्या, तर त्यांना पण हळदी कुंकू लावलं, म्हणजे सुवासिनीला लावलं पाहिजे जे काही रिच्युअल्स आहेत त्यानुसार.
ते शिजर झाल्यामुळे कटाळा करते त्या ग एखाद्या वारीला हे करते तर नका मा, नका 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 बाळात नाही पाय पडू.
पडू दे.
वहिनी थांबा, मी
उठ की रे.
किती धरलं पुरीला?
आता 2 महिने झाले बघ.
2 महिने. दीदीच्या पुरीला आता सातवा लागला, अजून सटवाय केलं नाही ते.
आता आमच्या चिकूच्या तसंच झालं बघ बरं.
आता आज करायच्या तर आता जागजीची उद्या परवा दिवशी आणायची आणि म्हणायचे दोन्ही संकटच करते.
हा. इकडून उठकी जागा ये. देते हॅलो नुक चिकू थांब चिकू.
घरी गेल्यावर.
या चिकूला काय करावं रे?
थोडं हे तरी टाक की शोरू, पिशवी टाकी,
ते गोल लावला लमकळ आज न्यामाडीत राहू नाही तर असं.
काय
पिशवी टाक.
ताण लागले तर मी आणायले तर पाणी आज म्हणलं की हाय पाणी लेकर ताण लागले.
नाही
इथं 5 मिनिट तरी बसावं असं का म्हणतात?
स्थिर व्हावं,
हवा चांगली असते म्हणून.
हा
स्थिर व्हावं म्हणून.
होय.
काय असतं माहिती आहे का,
हवा चांगली असते, झोपायला मिळतंय म्हणून.
हा
परपंचामध्ये दवदव असते माणसामध्ये, स्थिरता नसते.
हा हा
मंदिरात आल्यावर देवाच्या पाया पडल्यावर तेवढं जीवाला स्थिरता मिळते ना, शांतता मिळते देवापाशी.
काय म्हणला चिकू मध्ये? हा हा
कारण त्या निमित्तानं शांतता मिळते ना.
बरोबर.
आणि ते कामात काय ती येडच असते तिकडे सारखं.
हा
चल
बाहेर आले की लगेच.
तोंड उष्टवायचं असते.
खाते थोडं वेळ सटवाय केले खाते. तर आपण सगळं सटवाय करून येडाय पशी आता.
अंगावर कपडे आला.
हा
शांत आहे का नाही?
हा
पाणी काय पाणी चल
थांब, एक एक घास खा, पण पाणी प्यायचं, निवद खावा, निवद खावा लागते देवाचा.
तोंड उष्टवावं लागते बाळा इथं.
आणते मी पाणी.
तो ते नैवेद्य खायचा. पाली द्या वहिनी.
तर आपल्याला लय लागला.
श्लोक दे की.
एक मस्त.
हो का बाप्पा, ह्याच्यातला घ्या.
हा दिलंय ना तुला, घे बाळा, तुला घे, तुला घे के.
हा चिकू तुला धर, खावं लागतंय.
डबा का ते
चला बाळा आता
अरे हाय गाव पिशवी सगळं झालं.
तुमची वहिनी गोट प्यावं लागतंय म्हण. लय लांब लय वर्षानंतर असं पाणी. बाप्पा म्हणाले तर गोट घ्यावं लागतंय इथं.
प्यावं लागते की का?
हे हिथल्या हिरीचा येडायच्या एक गोट प्या फक्त, जास्त नका. तुम्ही पाणी बदल आणि गरम पाणी पिते म्हणून म्हणायला का गार गरम.
ही येडाई आणि आता जायचं तुळजाईच्या मंदिरात, भवानी मंदिरात.
हम्म हम्म. आणि इथं हे रेशीम केलेलं आहे बघा, आमच्याच भावकीतले आहेत, म्हणजे चुलत भाऊच म्हणता येईल असं. तू
आळ्या कशा आहेत वरच्या घेतला मग माझाही सापडला.
हो का?
हाय आता हे मंगळवार जाऊन पहिल्या मंगळवारी जाऊ.
<laughs> बाप्पांना नाही सांगितलं.
आणि तुम्हाला सांगायची काय गरज आहे?
<laughs> चला येता.
हो हो.
वा लय भारी सांभाळला गाड्या. होय मस्त आहे. किती
चिकू तसं तोंड करून
पहिले चिक्या कशी बोलते ती आणि तुम्हाला येत नाही पोहाय.
चला जायचं आता तुळजा भवानीच्या मंदिरात.
चिकू चिकू चिडवायचं नाही.
चिरू नको, बांध लागते.
आई तुळजाभवानीच्या मंदिरात आलोय. होय. आम्ही आज सटवाया केल्यात. होय. कधी आलीस तू?
2-3 दिवस झाले. झोप चालली स्त्रीसारखीच दिसायली ग. की पण तुझं
हो, ही अगोदर व्हायला पाहिजे होती ग मग श्री, म्हणजे बरं होत होतं. पण ठीक आहे तरी पण.
करून आम्हाला नाही पावले.
ह्याच्यात मी कुठं पडलेली बघितली.
तर वहिनी आणि मी दोघीही पूजा करणार होतो, तर तोपर्यंत बाळाला घ्यायला माझी मैत्रीण तिथे होती. म्हणजे ती ऑलरेडी अगोदरच मंदिरात आलेली आणि आमचा काही कॉन्टॅक्ट वगैरे पण नाही, पण अचानकपणे भेट झाली आणि खरंच खूप आनंद झाला. ती थोडा वेळ बाळाला घेऊन बसली आणि आम्ही दोघींनी मग पूजा केली देवीची. ते म्हणतात ना, काही वेळा काही गोष्टी आपल्या मनात असतात आणि त्या अनपेक्षितपणे पूर्ण होतात, तशातलीच ही एक घटना म्हणायला हरकत नाही. घरातून निघाल्याबरोबर शेतात, शेताकडून मग देवीकडे, गावदेवीकडे अशा पद्धतीने एक प्रदक्षिणा म्हणतो ना आपण, तशा पद्धतीने पूजा केली जाते.
एक श्लोकला दे.
नारळ फोडायचं का? चिकूला एक फोडू दे बाय.
हो.
बाय ये.
कुठे गेले? श्री श्लोकला बोलाव.
बाळाला किती झालं बाहेर?
तिला आता 2 महिने झाले बघा. खरं 1.25 महिन्याला करायचं होतं, पण ते सुतक आणि हे ते आडवं येलं, म्हणलं आता तरी करून.
आव माय आव बाळ बाळ घेतलंय मग ना बघितलं बाळ घेतलंय
इकडे तुझ्याकडे देते.
बाळ.
छान झोपती, सगळ्यांना वाटतं किती शांत आहे, किती शांत आहे, आणि रात्रीच्या वेळी मात्र मग काय घेऊनच बसायला लागतंय, नाहीतर सुरूच. <laughs> तुमचं काय आहे?
त्यांचं ते साड्या त्या.
पातळ. होय,
सेम श्रीसारखी दिसते पण.
<laughs> नाक जास्त आहे. नवीन लग्न झालं होतं ना तुझं, त्या वर्षी आपण भेटलेलो, त्यानंतर नाहीच.
अगं माझं खूप दिवस झालं भेटायचं भेटायचं, पण यायचे ना असंच उभा उभी जायचे मी सारखं, त्याच्यामुळे भेटच नाही कधी.
हा, ते हेच नाही ना.
ए इकडे बघ, इकडे बघ की.
घातलं पायावर. भवानीचं दर्शन घेतलंय, ओटी भरली, दर्शन घेतलं. आणि मेन गोष्ट म्हणजे ना, दर्शनाला आलो होतो, पण अचानक एकदम मैत्रीण भेटली. आणि मला वाटतं किती वर्ष झाले आपल्या दोघींना भेटून, 10 वर्षानंतर आज पुन्हा भेट झाली आणि योगायोगाने झाली. खरं कॉन्टॅक्ट नंबर्स पण नाही आहे तेवढं, म्हणजे ते तिच्या लाईफमध्ये मी माझ्या असं झालेलं. पण थोडं हा, त्यामुळे भेट झाली. घरी ये पण हा. दोघी पण या. हं? भेटू. चला, भैयाला थोडी घाई आहे त्यामुळं. घे. हा,
पडलं की आता किती
हे घे तुला. काय नाव आहे रे तुझं?
साई.
साई, साईराज. आज तिच्या मानकरी आहेत गुरुजी. होय चिकू, जय जय केलं का? रुसलंय तिकडं.
मामा मला द्या, मामा मला द्या.
चिकूनच पडले ना मग, तरी का रुसलाय? रुसू बाय रुसू. तर माझ्या मागच्या बाजूला अक्काचं घर आहे. हे राम मंदिर आहे ना तिथं. नारळ खायला चला आता वरती.
पप्पा मला मला बाय.
हे वाहत होती गाडी.
तर चला आता झालं फायनली सटवा आहे आणि आता बाकी सुवासणी वगैरे पण घालायचे आहे. तर हा
काय म्हणला देव बाप्पा?
पिल्लू छान झोपली.
श्री.
चेंज करते आणि मग जरा वेळाने भेटू आपण.
हं?
कळंबला जाऊन बायकोला साडी घ्यायला पैसे आणले, मग कळंबहूनच बलाईमधून आणायची होती साडी.
आपल्याला कळत नाही.
जाणार का?
नाही ऐकणार सर होते, त्यांचं काम होतं.
हा, सोबत घेऊन जाणार का आता मग?
मग मुरुडला.
चहा करू का तुम्हाला?
अयो, चहा ऑफर केला अय्या. तुमचं पोरग म्हणतं बाहेर चहा प्यायला पप्पानं.
ते चाडगुच का?